आपण समर्थकांची आक्रमकता पाहू शकतोय. खरं तर त्यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न स्वतः किसन गावंडे करतायत, तरी पण समर्थक मात्र काही ऐकायला तयार नाही. काही केल्यास आम्ही फॉर्म विड्रॉ करू देणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी पराग ढोबळे. पराग, काय सांगाल, सध्याची काय स्थिती आहे? खरं तर स्वतः उमेदवारच माघारी जायला सांगतोय समर्थकांना, मात्र समर्थक ऐकत नाही.
नक्कीच खरं तर नागपुरातील प्रभाग क्रमांक तेरा मध्ये हा हाय व्होल्टेज ड्रामा जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतो आहे. कुठेतरी एबी फॉर्म मागे घेण्यासाठी जो आहे या सगळ्या संदर्भातलं जे आहे सध्या खलबता सुरू आहे. आज उमेदवारी मागे घेण्याचा शेवटचा दिवस असताना कार्यकर्त्यांचा आग्रह आहे की तो नगरसेवकांनी जो आहे त्यांच्या भागातले जे आहे किसन गावंडे यांनी मागे घेऊ नये यासाठी तो आग्रह जो आहे तो केला जातो. यासाठी सकाळपासूनच खरं तर हा राडा सुरू आहे. आज शेवटचा दिवस आहे, तीन वाजेपर्यंत वापस घेण्याची मुदत आहे. आता परिणय फुके स्वतः जे आहे ते पहिले तर किसन गावंडे यांच्याशी चर्चा करतायत, त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करताय आणि त्यानंतर जे आहे कुठेतरी आता ते कार्यकर्त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न करेल. मात्र या सगळ्याच्यावर कशा पद्धतीने कार्यकर्ते रिॲक्शन करतात ते पाहावं लागणार. सध्या जो गोंधळ आहे, संताप आहे तो पाहायला मिळत आहे. आम्ही उमेदवारी अर्ज मागे घेऊ देणार नाही, बाहेरचा जो विजय होले नावाचे जे उमेदवार आहेत त्यांना आम्ही ऍक्सेप्ट करायला तयार नाही, जर तुम्ही यांना मागे घ्यायला लावत असेल तर आम्ही मतदान करणार नाही, अशा पद्धतीचे इशारा जे सर्वसामान्य कार्यकर्ते देतात. त्यामुळे हाय व्होल्टेज ड्रामा हा रंगलेला आहे. परिणय फुके चर्चा करताय, समजावून सांगण्याचा प्रयत्न करताय. पहिले किसन गावंडे यांच्या घरात आता ही सगळी बैठक सुरू आहे, दृश्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळते आहे. त्यामुळे हा कशा पद्धतीने रंगत जाणार आहे, दुपारी तीन वाजेपर्यंत लॉक लावून आता हे बसलेलं असताना त्यांना बाहेर निघू देते का ते सगळं पाहावं लागणार आहे. मात्र हाय व्होल्टेज ड्रामा जो आहे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आपल्याला पाहायला मिळत आहे. नाही अनेक भागांमध्ये अशाच पद्धतीचे जे आहे दुपारी तीन पर्यंत अशाच पद्धतीचे जे आहे हाय व्होल्टेज ड्रामा आपल्याला पाहायला मिळणार आहे.
पण पराग, काही वेळापूर्वीच आपण एक प्रतिक्रिया अशी ऐकली आहे समर्थकांची की तीन वाजेपर्यंत आम्ही इथून हलणार नाही, फॉर्म विड्रॉ करू देणार नाही आणि जर ते शक्य झालंच, तीन वाजेपर्यंत हा फॉर्म माघारी घेतला नाहीच तर पुढचे परिणाम काय होतील?
खरं तर यामध्ये दोन उमेदवार असल्यामुळे एकाच एबी फॉर्मवर दोन जणांचे नाव आहे, एकाचं नाव कोणाला तरी माघार घ्यावं लागेल, नाही तर अपक्ष उमेदवार जो आहे तो ठरेल. त्यामुळे ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये कशा पद्धतीनं हे सगळं जाणार आहे ते पाहावं लागणार आहे आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये काय होतं हे सुद्धा पाहावं लागणार आहे. कारण एकूण कोणाला तरी माघार घ्यावीच लागणार आहे, नाही तर एक उमेदवार अपक्ष ठरेल आणि ते स्वतः मात्र सगळ्या या परिस्थितीमध्ये माघार घ्यायला तयार नसल्यामुळे काय भूमिका घेतात ते पाहावं लागणार आहे. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये आता कशा पद्धतीनं ही सगळी परिस्थिती हाताळतात, पक्षाचे नेते कधी परिस्थिती हाताळतात हे पाहावं लागणार आहे. कारण माघार घेतल्याशिवाय भाजपचा एक उमेदवार जो आहे तो कायम होणार नाही आणि दोघांचे उमेदवारी अर्ज राहिले तर त्यापैकी एक जण जो आहे तो अपक्ष होईल. त्यामुळे आता होले अपक्ष ठरतात की किसन गावंडे अपक्ष ठरतात ते पाहावं लागणार आहे. उमेदवारांच्या आग्रहानंतर भाजपचे पक्षाचे काय निर्णय घेतील, किसन गावंडे दुसरं नाव घेतात का हे सुद्धा आता पाहावं लागणार आहे.
पराग, तुम्ही आमच्यासोबत असेच जोडलेले राहा, पुन्हा मी तुम्हाला प्रश्न विचारेनच. तुर्तास आपल्याकडे एक प्रतिक्रिया समोर येते, उमेदवार स्वतः व्यक्त होत आहे.
भाऊ, काय चर्चा झाली?
नाही नाही, झाली चर्चा, तुम्ही हे नको करू.
सकारात्मक चर्चा झालेली आहे. चर्चा ही सकारात्मक आहे. कृपया विनंती आहे की त्यांनी लॉक उघडावं. नाही, उमेदवार होईल की नाही हा विषय नंतरचा आहे, पण चर्चा ही सकारात्मक आहे.
ए मोंटू,
देवेन देवेन देवेन, खोलो खोलो खोलो, बात समझो आप.
नहीं नहीं, देव, देवेन खोल, इधर मेरे से बात कर लो, इधर इधर आ जाओ.
देवेन, बात को समझो आप. हम बात करते, बात करते हम बात.
तुम तुम सब अंदर आ जाओ, तुम सब अंदर आ जाओ, तुम सब अंदर आ जाओ, लॉक मत करो, अंदर आ जाओ, तुम अंदर आ जाओ.
मैं मैं क्या बोला, बात करता मैं आपसे बाहर दरवाजा खोलो.
तुम आगे मागे सर, मागे सर, मागे सर तुम. अरे बाबा,
नहीं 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 देवेन, ऐसा मत करो. देवेन, ऐसा नहीं करते.
नहीं नहीं, सुन ए बाबा,
देवेन, ऐसा नहीं करते.
ए एक मिनिट रोक, ए नारे लोक, एक मिनिट, तुम्ही मागे तर मागे तर मागे तर.